नमस्कार मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे. आज सकाळपासून लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जसं की शासनानं ठरवलं होतं त्याप्रमाणे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रित 3000 रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या, पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होतील असं महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज सकाळपासूनच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत त्या बहिणी गोंधळून गेलेल्या आहेत की 3000 रुपये येणार होते. शासनानं तर सांगितलं होतं की 3000 रुपये येणार होते आणि 1500 रुपयेच कसं काय आले, मग 1500 रुपये का आले नाही? तर त्याचं उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आज सकाळपासून सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर 1500 शासनानं पाठवलेले आहेत. जसं की महिलांना आतुरता होती फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही महिन्याचे 3000 रुपये एकत्रित त्यांना मिळतील अशी त्यांना आशा होती. आणि या ठिकाणी महिलांनी, लाडक्या बहिणींनी निराश होण्याचं कारण नाही आहे, कारण फेब्रुवारीचे हप्ते वितरणाला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि उद्यापासून लगेच मार्च महिन्याचा हप्ता देखील सर्व बहिणींच्या खात्यावर येणार आहे. तुम्ही जर पात्र बहिणी असाल, तुम्हाला आजचा हप्ता जर आलेला असेल फेब्रुवारीचा, तर मार्च महिन्याचा देखील हप्ता तुम्हाला येणार आहे. म्हणजेच एकूण तुम्हाला एकत्रित 3000 रुपये येणार आहेत, परंतु टप्प्याटप्प्याने हे शासनाने द्यायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. उद्या महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या अनुषंगानं मार्च महिन्याचा जो 9वा हप्ता आहे हा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर उद्या पडणार आहे. उद्यापासून 2-4 दिवस पुढे देखील हे जे हप्ते आहेत हे वितरण चालूच राहणार आहे, कारण एका दिवशीच पूर्ण महाराष्ट्रभर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर एवढी मोठी अमाऊंट पाठवणं शक्य नाही. त्यामुळे 4-5 दिवसामध्ये हे जे पैसे आहेत हे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहेत. 1500 1500, फेब्रुवारीचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे मिळून एकत्रित 3000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आज पैसे आलेले नाहीत. आपल्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट येत आहे की या जिल्ह्यातून आले नाही, त्या जिल्ह्यातून आले नाही. तर बरेचसे जिल्हे या ठिकाणी बाकी आहेत, काही ठिकाणी वितरित झालेले आहेत, काही ठिकाणी वितरित व्हायचे आहेत, तर याला वेळ लागतो. त्यामुळे आज ज्यांना फेब्रुवारीचा हप्ता आलेला आहे त्यांना उद्या मार्चचा हप्ता देखील येणार आहे. आणि उद्यापासून सर्वच लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी पात्र आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींना एकत्रित 3000 रुपये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रित 3000 रुपये हे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी परेशान होऊ नका, शंका घ्यायची कारण नाही. तुम्हाला 1500 आले, 3000 का आले नाही असं तुम्हाला वाटत असेल, परंतु शासनानं ठरवल्याप्रमाणे, शासनानं जसं सांगितलं होतं 3000 एकत्रित आम्ही देणार आहोत महिला दिनाच्या अनुषंगानं, त्याप्रमाणेच शासन या ठिकाणी वितरित करणार आहे. आज देखील अदिती तटकरे मॅडमनी मीडियाशी बोलताना सांगितलं की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 3000 रुपये एकत्रित वितरणाला आम्ही सुरुवात केलेली आहे. तर फेब्रुवारीचा हप्ता आधी सर्व लाडक्या बहिणींच्या, पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होत आहे आणि त्यानंतर उद्यापासून आता मार्च महिन्याचा हप्ता देखील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होईल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. उद्या सर्व लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना उरलेले जे 1500 रुपये आहेत किंवा मग ज्यांना अजून 1500 रुपये आलेले नाहीत त्यांना एकदम एकत्रित 3000 रुपये येतील. तर अशा प्रकारची जी वितरणाची सुरुवात आहे ती आजपासून सुरुवात झालेली आहे आणि येत्या पुढच्या 2-4 दिवसामध्ये हे वितरण पूर्ण होणार आहे. अजून 2-4 दिवस हे वितरण चालणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. सर्व लाडक्या बहिणींना, पात्र लाडक्या बहिणींना हे पैसे येणार आहेत. जवळपास अदिती तटकरे मॅडमनी सांगितले की 2 कोटी 52 लाख महिलांना हा जो निधी आहे हा DBT अंतर्गत वितरित करायला सुरुवात केलेली आहे आणि टप्प्याटप्प्याने हे पैसे सर्व लाडक्या बहिणींना येणार आहेत. त्यामुळे आपल्या व्हिडिओला जे कमेंट येत होते त्याचं उत्तर तुम्हाला सर्वांना आता मिळालंच असेल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आज जरी 1500 आले असतील तर उद्या 1500 येतील आणि आज ज्यांना आले नाहीत त्यांना उद्या 3000 येतील. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, सर्वांना पैसे येणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना शासनानं पैसे हे DBT अंतर्गत पाठवलेले आहेत. अत्यंत महत्त्वाची अपडेट होती सर्व लाडक्या बहिणींसाठी. आज नाही तर उद्या सर्व लाडक्या बहिणींना पैसे येणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.